नमस्कार, मी दीप्ती खाडे. दीप्ती खाडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कुरमुऱ्याचं भडंग बनवलं होतं आणि तिळाचे लाडू बनवले होते मधल्या वेळेसाठी स्नॅक्स म्हणून, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा. इथे मी गॅसवर टोप ठेवला आहे आणि आता मी ते एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. टोपामध्ये तेल घातलं आहे आणि आता मी इथे शेंगदाणे फ्राय करून घेत आहे. आणि इथे एक वाटी चिवड्याची डाळ घेतली आहे आणि इथे कुरमुरे घेतले आहे. हे कुरमुरे सगळे मी चाळून घेतले आहे. हे जवळ अर्धा किलो कुरमुरे आहे. आता शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर मी आता इथे डाळ टाकली आहे. ती सुद्धा तेलामध्ये फिरवत आहे. आता मी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता तुम्ही धुवून सुकवून घ्या. आणि आता कढीपत्ता घातला आहे, तो सुद्धा फ्राय करत आहे. इथे मी लसूण घेतले आहेत 10-15 पाकळ्या आणि त्या ठेचून घेतल्या आहेत खलबत्त्यामध्ये, त्यासुद्धा मी तेलामध्ये घातल्या. लसूण घातल्याने चिवड्याला खूप स्वाद चांगला येतो. आणि आता इथे मी हळद घातली आहे, थोडीशी धना पावडर टाकली मी इथे आणि जिरा पावडर, भाजलेली जिऱ्याची पावडर टाकली आणि थोडंसं हिंग टाकलं, पिठी साखर घातली आहे, 4 चमचे पिठी साखर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि आता इथे मी लाल तिखट घालत आहे, तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती तिखट पाहिजे असेल तसं. हा मसाला मी आता हे पूर्ण सगळं परतून घेतलं आहे तेलामध्ये. आता यामध्ये मी कुरमुरे घालत आहे. खूप सोपं आहे बनवायला आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. असला मधल्या वेळी तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता खायला. आता हे सर्व मी पलेत्याने हलवत आहे, पण ते सगळं खालीवर होत नव्हतं म्हणून मी कपड्याने नंतर टोप उचलून असं पूर्ण खालीवर करून घेतलं.
असं खालीवर केल्याने सर्व मिक्स होतं चांगलं. आणि अशा प्रकारे हा भडंग तयार झाला आहे. आता मी इथे शेंगदाणे घेतले आहे, तिळाचे लाडू करणार आहे, त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले. आणि आता इथे मी तीळ भाजत आहे. मी 1 किलो तीळ घेतले होते, तीळ बिना पॉलिशचे होते. आणि थोडे आता मी कढईमध्ये परतवून घेतले. ही चिवड्याची डाळ पण घेतली आहे ह्यामध्ये टाकायला, ते तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ते गुळाचा पाक करत आहे. आणि ते शेंगदाणे बारीक कुटून घेतले आहेत. 1 किलो तिळाला लाडूसाठी मी 0.75 किलो गूळ घेतलं होतं आणि त्याचा पाक केला आहे. आणि आता पाक करून मी चेक करून घेतलं, गोळी झाल्यावर नंतरच मग मी इथे सगळं शेंगदाणे आणि डाळ टाकलेत. आणि आता इथे मी वेलची पावडर टाकत आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहे. आणि आता इथे सर्व तीळ घालून घेत आहे. आता ह्यामध्ये सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे गरम गरम असतानाच मी हे बांधले आहे. तूप हाताला लावून मी हे लाडू वळले आहेत. तूप हाताला लावल्याने शायनिंग येते. आणि अशा प्रकारे लाडू तयार झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.